एव्हरीवन, मी मीना तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत एकदम हेल्दी आणि प्रोटीन फायबरयुक्त असे खजुराचे लाडू. खजूर खाल्ल्याने रक्तवाढीस चांगल्या प्रमाणात मदत होते. तर आज आपण बनवणार आहोत असेच पौष्टिक हेल्दी लाडू. त्यासाठी मी येथे पाव किलो ओली खजूर घेतलेली आहे. तर आता हिचं वरचं जे फूल आहे ते काढून आपण याच्या बिया काढून घेऊया. तर सगळ्या खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि थोडीशी शिल्लक ठेवलेली आहे. तर आता ही आपण बारीक करून घेऊया. तर जेव्हा आपण मिक्सर चालू करतो तेव्हा कंटिन्यू चालू न ठेवता थांबून थांबूनही वाटून घ्यायचे आहे. ओली खजूर ही चिकट असल्यामुळे पटकन वाटली जात नाही, तर त्यामुळे जसं आपण अद्रक लसणाची पेस्ट जशी थांबून थांबून वाटतो तशी वाटून घ्यायची आहे. तर बघू शकता किती छानपैकी बारीक झालेली आहे. तर आता ही आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर चिकटपणा तिला भरपूर असतो. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर मी एक साईडला पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप घालून झालं की ती गरम झाल्यानंतर आपण यामध्ये ड्रायफ्रूट भाजून घेणार आहोत. आता हा सुकामेवा आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचा आहे, जो आपल्याला आवडत असेल तोच घ्यायचा आहे. तर मी इथे 50 ग्राम बदाम घेतलेले आहे, 50 ग्रॅम काजू घेतलेले आहे, 50 ग्रॅम पंपकिन सीड घेतलेले आहे. यानंतर यामध्ये मी 30 ते 40 ग्रॅम पिस्ते घालून घेतलेले आहे. आता हे आपल्याला सगळे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर हा सुकामेवा तुम्ही अलग अलग करूनही भाजू शकता. तर आता आपल्याला हा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर सुकामेवा आपला चांगला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण खोबरं घालणार आहोत, पण खोबरं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तरच घालावं, नाहीतरी फक्त ड्रायफ्रूटमध्ये खूपच छान असे लाडू बनतात. तर इथे मी 3 ते 4 चमचे खोबरं घालून घेतलेलं आहे. आता हे पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कलर चेंज करून घ्यायचा आहे. तर आता आपलं खोबरं पण इथे चांगल्यापैकी भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आता हे सगळं साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. तर चला आता हे आपण काढून घेऊया. तर सुकामेवा आपल्या इथं प्लेटमध्ये काढून झालेला आहे. आता याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे सुकामेवा सगळा थंड झालेला आहे. आता आपण हा मिक्सरला बारीक करून घेऊया. तर ज्या भांड्यामध्ये आपण खजूर बारीक करून घेतलेली होती त्याच भांड्यामध्ये मी हा सुकामेवा घालून वाटून घेणार आहे. म्हणजे आपली ती थोडीफार खजूर राहिली असेल ती पण होईल. तर आपला दरदरीत असा वाटून झालेला आहे. आता त्याच पॅनमध्ये एक चमचा पुन्हा तूप घालून घ्यायचा आहे आणि जे शिल्लक ठेवलेले पंपकिन सीड होते ते घालून घ्यायचे आहे. तर आता हे आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे.
तर आता हे छानपैकी फ्राय झालेले आहे. आता यामध्ये आपण खजुराची पेस्ट घालूया. पेस्ट घातली याच्यासाठी घालायची आहे की जेव्हा आपण तुपामध्ये हिला भाजतो तेव्हा ती नरम होते आणि थोडीशी पातळ व्हायला सुरुवात होते. तर आता ही जास्त जेव्हा सुरुवातीला घालतो ही चिकट असते, लवकर होत नाही. तर आता ही अशी थोडी करून गरम करून घ्यायची आहे. गरम केल्यावर ही थोडीशी वितळायला लागते. तर बघू शकता इथे ही पूर्णपणे मी तुपामध्ये थोडीशी फिरून फिरून घेतलेली आहे. तर आता ही चांगल्यापैकी नरम झालेली आहे आणि सहज पलटी करता येते. आता आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आहे. ही गरम याच्यासाठी करायची की जेव्हा आपण हा सुकामेवा घालू तेव्हा आपल्याला याच्यात व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, म्हणून ही गरम करायची आहे. म्हणजे त्यामुळे सुकामेवा आणि खजूर एकजीव होईल आणि आपले लाडू एकदम छानपैकी बनतील. तर आता बघू शकता किती छानपैकी नरम झालेले आहे. आता यामध्ये आपण जो बारीक करून घेतलेला सुकामेवा आहे तो घालून घेऊया. तर खजूरची पेस्ट इथे छानपैकी नरम झालेली आहे. तर आता आपण यामध्ये जो सुकामेवा आहे तो घालून घेऊया. तर सुकामेवा वाटताना एकदम बारीक न वाटता थोडासा दरदरीत ठेवायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण लाडू खातो तेव्हा एक क्रंच असा दाताखाली लागतो आणि इतके टेस्टी असे हे लाडू बनतात. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता बघू शकता एकदम पटकन असे मिक्स होतात, कारण आपली ही पेस्ट नरम झालेली आहे, त्यामुळे मिक्स व्हायला अजिबात टाईम लागत नाही. तर आता आपण ही सगळी मिक्स करून घेऊया. मिक्स करताना जर जास्त सुकं वाटत असेल तर यामध्ये आपण थोडंसं एक चमचा तूप घालून घेतलं तरी चालेल, पण आपल्या इथे एकदम परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे तूप घालायची गरज नाही. तर आता ही छानपैकी मिक्स होत आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून हे आपण खाली उतरवून घेऊया आणि आता याला आपण परत चमच्याने अजून एक छानपैकी एकजीव करून घेऊया. तर बघू शकता किती छानपैकी अशी मिक्स झालेली आहे आणि एकदम परफेक्ट प्रमाणात झालेले आहे. आता हे सगळे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचं लाडू वळवून घ्यायचे आहे. तर असे हेल्दी आणि पौष्टिक लाडू एकदा नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. तर चला आता आपण याचे लाडू वळून घेऊया आणि मिश्रण आपलं कोमट झालेलं आहे, तर लाडू वळायला पण अजिबात वेळ लागत नाही. तर चला आता आपण याचे लाडू वळून घेऊया. तर आपण आपल्या आवडीप्रमाणे छोटा मोठा लाडू बनवू शकतो. तर बघू शकता असे मीडियम साईजचे मी लाडू बनवून घेत आहे. तर एकदम पटकन वळले जातात. तर आपले हे एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. तर कसा झाला हा लाडू बघा, किती छानपैकी तयार झालेला आहे. तर एकदम कमी वेळेमध्ये हे लाडू होतात. तर आता हे सगळे लाडू मी असे वळवून घेते. तर आपले सगळे लाडू इथे बनवून झालेले आहे. तर आता हा शेवटचा लाडू उरलेला आहे आणि मिश्रण एकदम थंड आहे तरी पटकन बनला जातो. तर सगळे लाडू वळून झालेले आहे. तर पाव किलोच्या मिश्रणामध्ये मी 12 लाडू बनवलेले आहे. तर बघू शकता एकदम टेस्टी असे लाडू तयार झालेले आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.